शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाकडून संजय राऊत आणि सुषमा अंधारे खिंड लढवत आहेत. संजय राऊत महाविकास आघाडीतील जागावाटपाच्या चर्चेवर मोलाची भूमिका निभावत आहेत, तर सुषमा अंधारे याही पक्षाच्या बाजू मांडताना सत्ताधाऱ्यांवर हल्लाबोल करत आहेत. आता महाविकास आघाडीत सहभागी न झाल्याच्या मुद्द्यांवरून प्रकाश आंबेडकर यांनी शिवसेना नेते संजय राऊत यांच्यावर हल्लाबोल केला. त्यानंतर संजय राऊत यांनी पलटवार केला. आता या वादात सुषमा अंधारे यांनी संजय राऊतांची बाजू घेत प्रकाश आंबेडकरांना प्रश्न विचारले आहेत. संजय राऊत आमच्या पक्षासाठी चिलखत आहेत. आम्ही 100 पावलं पुढे चाललोय, पण तुम्ही किमान आहे त्या जागेवर तरी थांबा, असा टोलाही सुषमा अंधारे यांनी प्रकाश आंबेडकरांना लगावला आहे. मुंबईला जी सभा झाली तिथे वंचित बहुजन आघाडीने उद्धव ठाकरे यांना निमंत्रण का दिलं नाही? काँग्रेसशी पटत नाही पण त्यांना तुम्ही बोलावलं, असे प्रश्न सुषमा अंधारे यांनी प्रकाश आंबेडकरांना विचारले आहेत. तसेच संजय राऊत म्हणाले, वंचित बहुजन आघाडीला पहिल्यापासूनच आम्ही सन्मानानेच वागवले. वंचितला 4 जागांचा प्रस्ताव होता. बंद दाराआडच्या चर्चा आम्ही बाहेर करत नाही. अकोल्यासह 3 जागांचा प्रस्ताव होता. आमची विद्यमान रामटेकडीची जागाही द्यायला तयार होतो. काँग्रेसकडून चांगली जागा देण्याची तयारी होती. चर्चा माझी आणि प्रकाश आंबेडकरांची नव्हती, तर चर्चा महाविकास आघाडीशी होती, असं प्रत्युत्तर संजय राऊत यांनी प्रकाश आंबेडकर यांच्या टीकेवर दिलं. जे संविधान संपवण्याचा प्रयत्न करतायत त्यांना प्रत्यक्ष मदत होईल असं कुणी वागू नये, या मताचे आम्ही आहोत.